उद्या सोमवारी 5 मेला बारावीचा निकाल लागणार आहे. दुपारी 1 वाजता विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने निकाल पाहता येणार आहे. उद्या सकाळी बोर्डाकडून बारावीचा निकालाबाबत पत्रकार परिषद घेतली जाणार आहे. ह्या पत्रकार परिषदेत महत्त्वाची माहिती देण्यात येणार आहे. त्यानंतर दुपारी 1 वाजता बारावीचा निकाल जाहीर होणार असून ह्याबाबतची माहिती बोर्डातील अधिकाऱ्यांकडून मिळालेली आहे. विद्यार्थ्यांचं मूल्यांकन कसं होणार? महाराष्ट्र बोर्डचं दहावी बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रत्येक विषयात एकूण 35% गुण मिळावे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांना गुणासह ग्रेड देखील मिळतील. ग्रेडिंग सिस्टीमनुसार 75% आणि त्याहून अधिक गुण मिळवणाऱ्याला डिस्टिंक्शन मिळणार आहे. 60% आणि त्याहून अधिक गुण मिळवणाऱ्याला प्रथम श्रेणी मिळणार असून 40% ते 51% गुण मिळवणाऱ्यांना द्वितीय श्रेणी मिळणार आहे. उत्तीर्ण होण्यासाठी 35पेक्षा जास्त गुण हवे लागतील. ज्या विद्यार्थ्यांना हे किमान गुण मिळू शकणार नाहीत त्यांना पुन्हा पुरवणी परीक्षेला बसावे लागेल. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.